तापी पुलावर सेल्फी काढत असताना तोल गेल्यामुळे युवक तापी नदी पात्रामध्ये पडल्याची घटना घडली. पुलावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना युवक पाण्यामध्ये बुडत असल्याचं दिसलं आणि त्यांनी तात्काळ मदतकार्य सुरू केलं. उपस्थितांनी दोरखंड टाकून या युवकाला मरणाच्या दारातून वाचवलंय. उपस्थितांच्या सतर्कतेमुळे युवकाचे प्राण वाचले. हा संपूर्ण थरार धुळ्यातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सावळदे तापी पुलावर घडलेला आहे. प्रतिनिधी अमोल राजपूत आपल्याला आणखी तपशील देतील. अमोल,
जिल्ह्यातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या सावर्डे तापी पुलावर काल साई पाटील हा युवक सेल्फी काढत असताना त्याचा तोल पाण्यात गेला आणि त्यामुळे तो तापी पुलावरून थेट सत्तर फूट खोल पाण्यात बुडाला. बुडता बुडत असतानाच त्याला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ये जा करणाऱ्या प्रवाशांनी त्याला बघितलं आणि त्यानंतर एका ट्रकमधील दोरखंड काढून त्याला दोरखंडच्या सहाय्याने वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळी सावर्डेचे मच्छीमारांना देखील त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि यश साई पाटील या युवकाला तात्काळ पाण्यातून काढत त्याला खासगी रुग्णालयात दाखल केलं आणि यामुळे त्याचे प्राण वाचले. काळ आला होता मात्र वेळ आली नव्हती अशी प्रचिती या ठिकाणी बघायला मिळाली.
धन्यवाद. जी जी धन्यवाद अमोल सगळ्या माहितीसाठी. ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं या युवकाला वाचवलं गेलं. इथल्या उपस्थितांनी नेमकं या नदीमध्ये सेल्फी काढताना युवकाचा तोल जाऊन तो पडलाय आणि तो बुडतोय हे लक्षात आलं. त्याच्यानंतर कसं मदत कार्य केलं हे आपण बघतोय. या युवकाला दोरखंडाच्या सहाय्यानं वाचवण्यात आलं. धुळ्यातली ही सगळी बातमी आहे आपण बघतोय. सेल्फीच्या नादात हा युवक चक्क नदीमध्ये पडला आणि पुलावरून त्याचा तोल जाऊन तो खाली पडला. त्याच्यामुळे पुलावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना तो दिसला, युवक पाण्यात बुडत असल्याचं दिसलं आणि त्याच्यामुळे तात्काळ त्यांनी मदत कार्य सुरू केलं. एक दोरखंड वापरून त्यांनी या युवकाचे प्राण वाचवले.